दिनांक एकोणीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन तसेच सार्वजनिक आरोग्य विभाग नागपूर यांच्या निर्देशानुसार देशाच्या आरोग्य दृष्टिकोनात सकारात्मक बदल घडवून आणण्यासाठी संपूर्ण देशभर महिलांच्या आरोग्य तपासणी, उपचार सेवा व पोषण यावर विशेष भर देण्यात आला आहे. त्याचाच एक भाग म्हणून आयोजित करण्यात आलेल्या आरोग्य शिबिराचं उद्घाटन सोहळा उपजिल्हा रुग्णालय रामटेक इथं संपन्न झाला. या कार्यक्रमाला डॉक्टर जयश्री मडावी, सरपंच शीतलवाडी ग्रामपंचायत व समाजसेविका ज्योतिताई कोलपेरा यांची प्रमुख उपस्थिती लाभली. डॉक्टर संजय वाघमारे, वैद्यकीय अधीक्षक यांनी अध्यक्षस्थान ग्रहण केले. महिला व बाल आरोग्य तपासणी करता डॉक्टर पूनम कंगाली व समीक्षा पोरेड्डीवार, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर विशाल कोडापे, बालरोग तज्ज्ञ डॉक्टर गणेश बाबनथडे, भूल तज्ज्ञ डॉक्टर आदर्श गायकवाड, डॉक्टर कृष्णा कुंदनवार, डॉक्टर रिया ठाकूर यांनी योगदान दिले. शिबिराला यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी अर्चना मडावी, कादंबिनी तिरपुडे, संध्या रेवतकर, आशिष सहारे, मंगला तलवे, प्रमोदिनी अंबुलकर व उपजिल्हा रुग्णालयातील सर्व वैद्यकीय चमू व कर्मचारी यांनी कठीण परिश्रम घेतले. या शिबिरात आहार व पोषण, मासिक पाळीचे आरोग्य, एच I V AIDS व तपासणी यावर समुपदेशन करण्यात आले. शिबिरात नेत्ररोग, दंतरोग, बालरोग, स्त्रीरोग, सिकलसेल यांची सुद्धा तपासणी करण्यात आली. आरोग्य शिबिरात एकूण चारशे चौऱ्याहत्तर रुग्णांनी आरोग्य सेवेचा लाभ घेतला. यामध्ये तीनशे सतरा महिला रुग्ण, एकशे अडतीस पुरुष रुग्ण तसेच एकोणीस गर्भवती महिलांचा समावेश आहे. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अपर्णा पिसे यांनी केले, तर किमया हॉस्पिटल, रियान हॉस्पिटल व योगीराज हॉस्पिटल यांच्या विशेष वैद्यकीय चमूतर्फे उत्कृष्ट सहकार्य लाभल्याबद्दल डॉक्टर प्रिया राऊत, नोडल ऑफिसर यांनी आभार व्यक्त केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.